श्रीमंत शाहू महाराजांनी समाजासाठी अनेक कामं केली, पण त्या कामांची कधीही जाहिरात केली नाही. त्यामुळं साधी राहणी आणि उच्च विचार असणारे शाहू महाराज प्रचंड मताधिक्यानं विजयी होतील, असं प्रतिपादन मधुरिमाराजे छत्रपती यांनी केलं. राधानगरी इथं महिला संपर्क मेळाव्यात त्या बोलत होत्या. Kolhapur लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या प्रचारासाठी मधुरिमाराजे छत्रपती यांनी राधानगरी तालुक्याचा संपर्क दौरा केला. राधानगरीतील दलित वस्तीमध्ये मधुरिमाराजे यांनी संपर्क साधला. राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळात केलेल्या कामांचा आजच्या सातव्या पिढीला लाभ होतोय. त्यांचाच वसा आणि वारसा त्यांचे पणतू श्रीमंत शाहू महाराज यांनी जपलाय. मराठा आरक्षण, टोल आंदोलन अशा अनेक आंदोलनांमध्ये त्यांनी सहभाग घेतला. Kolhapur आतील शांतता यात्रेचं नेतृत्व महाराजांनी केलं. corona आणि Kolhapur च्या पूरस्थितीतही योगदान दिलं. मात्र महाराजांनी या कामांची जाहिरात कधी केली नाही. राजर्षी शाहू महाराजांच्या पुरोगामी विचारांची शिदोरी महाराजांनी जपल्याचं मधुरिमा राजेंनी सांगितलं. तर राधानगरीच्या विकासात शाहू महाराजांचं मोठं योगदान असल्याचं सांगितलं. तर आमच्या दलित समाजाला घरकुल बांधण्यासाठी जागा नव्हती. श्रीमंत शाहू महाराजांनी 1970च्या दशकात स्वतःची जमीन आमच्या समाजासाठी दिली. त्यांनी खऱ्या अर्थानं राजर्षी शाहू महाराजांचा वारसा चालवलाय. त्यांच्या ऋणातून उतराई होण्याची संधी मताच्या रूपातून साधणार असल्याचं राधानगरीच्या नागरिक शिल्पा कांबळे यांनी सांगितलं. यावेळी यशवंत कांबळे, तालुका काँग्रेसचे सरचिटणीस संजय माळकर यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी जिल्हा काँग्रेस महिला अध्यक्षा सुप्रिया साळोखे, सुधाकर साळोखे, रमेश बचाटे, प्रकाश चांदम, मयूर पोवार, दादासाहेब सांगावकर, आरती तायशेटे, प्रकाश मालनकर, जयसिंग सांगावकर, रवी मरगळे, बाळासो कांबळे यांच्यासह महिला उपस्थित होत्या.